अं, सभापती केलं. मग तुम्हाला तुम्हाला जर आरोप करायचे होते फक्त देवस्थानाच करा का केले? मग तुम्ही त्या कारखान्याच्या बाबत का म्हटले नाही का बुवा कारखान्यावर आरोप अं, यांनी असं असं केलं, बाजार समिती यांनी असा असा घोटाळा केला. हे जे केलंय ते सगळं हे चुकीचं आहे. फक्त राजकीय हवेशापोटी फक्त देवस्थानला बदनाम करण्यासाठी हे आरोप जे काल परवाचे जे आरोप झालेत ते फक्त देवस्थानला बदनाम करण्याची करण्यासाठी झालेत. आणि हे आरोप हे मी एक गावचा नागरिक म्हणून ते मी पण कदापि शक्य करणार नाही. कारण गेले पंचवीस तीस वर्ष हे थापलिंगाव जे देवस्थानावर जी वसुली केली जाते ती स्वतः मी चार पाच दिवस मी असेल, सचिन पवार असेल, आम्ही बि बि- बिगर मोबदल्याचं इथं काम करतोय. इथं आम्हाला माहिती आहे लोकांना काय लागतंय, कोणाला काय अ, हे असते. आम्ही चार पाच दिवस लोक आमच्या पाठीमागं हिंडतात. आता इथं विलास शेठ बोर आहेत पत्रकार, त्यांना माहिती असते, ते नेहमीच आमच्याकडं थापलिंगवर ते असतात. लोकांना आम्ही काय सांगत नाही का बा तू चढा नि निलावाने घे. इथं लोकच सांगतात का ही जागा आम्हाला पाहिजे. मग त्याच्यामध्ये बा दोघांचा वाद, बऱ्याच जणांचा वाद असतो का बा ही जागा मला पाहिजे. त्याच्यासाठी लोकांचं म्हणणं आहे का बा हे तुम्ही इथं ह्या जागेचा निलाव करा आणि त्या निलावाच्या पोटी आम्ही सगळ्या देवस्थानच्याच जागेचा निलाव करतो. ते काय असं वैयक्तिक बा आम्ही कोणच्याकडून हे घेतो, याच्याकडून वाढव पैसे घेतो, त्याच्याकडून त्या हे चुकीचं आहे. त्यांनी दुसरा आरोप केला बा इकडं इथं जास्त पावती असल्यामुळे रेवड्या शिंगोळी जिलेबी हे महाग असते. तर त्याच्यानंतर एक गे- आत्ताच ह्या गे दोन हजार तेवीसला ज्यावेळेस यात्रा होती त्या टायमाला आम्ही सर्व दुकानदारांना यांना बोलवलं होतं. त्यांना विचारलं बा बाकीच्या ठिकाणी काय भाव असतं, इकडं काय भाव असतं. त्यांनी सांगितलं तुमच्याकडं जे पावते आहेत त्याच्यासाठी आम्ही वाढाव घेतो, हा विषयच नाही. आमचा जो रेट आहे तो सगळीकडं आमचा सारखाच आहे. असं काय नाही का बा तुम्ही इथं बाबा पावती वाढाव घेताय म्हणून नागापुरातच बा जिलेबी वाढावी, शेवरेवडी हे आम्ही असं विकतोय, असा काही विषय नाही. फक्त माझं ह्या मंडळींना एवढंच आव्हान आहे, ठीक आहे दोन दिवसाची निवडणूक आहे, प्रत्यारोप तुम्ही एकूण जरूर करा, फक्त थापलिंग देवस्थानला बदनाम करू नका. आणि तुम्हाला ज्यांना बदनाम करायचे, ज्यांना हिशोब लागतोय त्यांनी ही निवडणूक होऊ द्या. चोवीस तारखेला तुम्ही माझ्याकडे या, देवदत्त निकम का हिशेब नका मागू, माझ्याकडे बाबा इरिटे म्हणून मी तुम्हाला सांगतो का काय हिशेब आहे ते तुम्ही मी तुम्हाला मी द्यायला मी तयार आहे. आता जी बारीक बारीक पोर आहेत, काल परवा एक आला, एक वळतीचा कोण आला, त्याचं वय मला वाटतं माहीत त्याला वीस ते पंचवीस वर्षाचा असेल. अरे सारे सामान्य, अरे आम्ही माझं पन्नास वय आहे. माणसाला जरी अं, पुढं काही करायचं असेल तो तिथं करू शकतो. देवस्थानचं कुणीही खात नाही, देवस्थानचं कुठंही बदनाम होत का- करू करू नाही. देवस्थानच्या बाबतीत को- देवस्थान आमच्या इथं हे जरी कोणी खाल्लं तर देव त्याचा प्रायश्चित त्याला देतच असतो. आता जर निघलं देणं देणं व्याजाचे पैसे काढले, बाबा तुला काय माहिती आमच्या इथं किती व्याज झाले झाले किती शिल्लक आहे हे तुला काय माहिती आहे का? लहान आरोप करण्यापेक्षा माझं म्हणणं काय आहे, ठीक आहे दोन दिवस तुम्ही जाऊ द्या, आणि ते ज्यांना कोणाला प्रश्न विचारायचा असते ते देवदत्त निकमला विचारू नका, ते बाबा इरिट्याला विचारा. त्याची सगळी जबाबदारी मी घेतो. आणि जर काही जर त्याच्यावर असलं, अख्खं राजकारण सोडून ते तुमच्या पाहिजे तुम्हाला सांगतो. एवढीच माझी नम्र विनंती.
तुम्ही कोणत्या पक्षात आहात? तुम्ही कोणत्या पक्ष संघटनेमध्ये काम करता?
कोणत्या मी कोणत्याच पक्षाचा संघटनेत काम काम करत नाही आता सध्या.
पहिले कोणत्या पक्षात?
जो पण हा होते शिवाजीराव दादा आढळरावांच्या बरोबर मी काम करत होतो, पण आम्ही कधी असे जरी ते विरोधात होते, मी जवळजवळ पंचवीस पंधरा ते वीस वर्षे दादांच्या बरोबर होतो. त्याच्यानंतर चेअरमन साहेबां मी स्वतः इथं होतो, पण मला त्यांनी कधी म्हटले नाही काही याच्या का काम देऊ नका, त्याला घे, इथं घेऊ नका, तिथं घेऊ नका. त्यांना माहिती आहे, देवस्थान जो काम करतोय तो प्रामाणिकच करीत असते. इथं काय बुवा कोणाची अशी देवण घेवण नाही का बुवा याला करू नका देऊ, त्याला नका करू. ठीक आहे, आरोप प्रत्यारोप आरोप होत असतात, पण जे झाले इथून पाठीमागे नाही झाले ते इथून या चार चार दोन.